जे नांदेड जिल्ह्याचे पालक हा एक पालकमंत्री मंत्री महोदय अतुल सावे साहेब याचं जे मागच्या या दलित तांडा वस्तीमध्ये जे विषय झालेला आहे तसं माझ्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आणि हे गोष्टी काही गोष्टी त्यांनी विचारात घेऊन आमदार साहेबाला सगळं म्हणजे जे ज्या मतदारसंघातला आमदार आहे त्यांना विचारात घेऊन ते काम करण्यात यावे, ते केलं नाही. आणि तसंच माझ्या मतदारसंघामध्ये 13 कोटीचा DPDCचा निधी जिल्हा नियोजनचा हे माझ्या मतदारसंघात टाकला. ज्यांनी माझ्या विरोधात पैसे वाटले त्याला निधी दिला, जे विरोधात लढले त्याला निधी दिला. हे असं बरोबर नाही. आणि याला 100% MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबाला आम्ही हे सविस्तर सांगणार आहे. अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. आणि जे पालक म्हणजे पालकमंत्र्यांनी सविस्तर स्थानिक नेत्याला, स्थानिक आमदाराला विश्वासात घेऊन काम करावे येणाऱ्या काळामध्ये. नाही तर ठीक आहे, ते जसं म्हणलं तसं त्यांनी म्हणले 237 आमदार आहेत आमच्याकडं, जे राहतील ते राहतील. हे काय महायुतीचं सरकार आहे, फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब, हे चांगलं सरकार या MAHARASHTRA मध्ये चालत आहे आणि त्याला कुठं गालबोट लागू नये याची काळजी घेण्यात यावी. कारण महायुती हे वरून ठरलेलं आहे, कोणाच्या हातात नाही, तुमच्या नाही ना आमच्या नाही. त्याच्यामुळं बोलताना विचार करून बोलण्यात यावे आणि अशा गोष्टी काही बोलू नये. काही जे जे तोंडाला येईल अशा गोष्टी न बोलणं टाळण्यात यावे. आणि तुम्ही जर असं बोलत असाल तर आम्हाला काही रस्ते आहेत, जसं तुम्हाला रस्ता आहे तसं आम्हालाही बी रस्ता आहे. आम्ही जेव्हा 2022ला उठाव केला तर आमच्या काय मनात होतं का उठाव, आम्हाला कुठे जायचं आणि काय हे माहीत नव्हतं. त्यावेळेस आम्ही शिंदे साहेबाच्या विश्वासावर हे करून आम्ही त्यांच्यासोबत गेलेलो आहे. त्याच्यामुळं अशा गोष्टी आज शिवसेनेचे 3 आमदार आहेत, 4 या नांदेड जिल्ह्याला, तसेच राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि भाजपचे बी आहेत. आणि आज भाजपचे सुद्धा आमदार नाराज आहेत, तुम्हाला माहिती आहे, आज मीडियावर बघता तुम्ही. हे बरोबर नाही अशा गोष्टी होणं. येणाऱ्या काळात या गोष्टीचं परिणाम अलग होतील, या गोष्टीची काळजी घेण्यात यावी पालकमंत्र्याला विनंती करतो. आणि 100% तुम्ही जे बैमान लोकायला तुम्ही निधी दिला ते असं गलत आहे, देऊ नये. कारण आम्ही म्हणत नाही हे गोष्टी, कारण आम्हाला जे आहे आम्हाला जनतेने कशाला निवडून दिले, काम करण्यासाठी निवडून दिलेलं आहे, विकास करण्यासाठी निवडून दिलेलं आहे. आम्हाला काय नुसतं ना आमदार थोडं निवडून दिलेलं आहे. आज मला सांगा दुसरी टर्म आहे, नगरसेवक 2 टर्म होतो, लोकांनी साथ दिलेली आहे. आज मला सांगा एवढं चांगलं मागच्या 2.5 वर्षात जे कामं झालेली आहेत मोठमोठे, लोकांनी या कामाची पावती मला या दुसऱ्या टर्ममध्ये दिली आहे. त्याच्यामुळं आम्हाला विकास नांदेडचा करायचा आहे का, आम्हाला जनतेनं नांदेडचा विकास करण्यासाठी आम्हाला आज निवडलेलं आहे. म्हणून याचा अन्याय होऊ नये, आमच्यावर 100 न्याय दिला पाहिजे या गोष्टीचा आम्ही सुद्धा वरी सांगणार आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.